जिव्हाळ्याचे संबंध दिवसागणिक उजळत राहू दे. भावा बहिणीची साथ आयुष्यभर अतूट राहू दे. तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. उद्या आहे भाऊबीज. प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला ओवाळण्याचा हा सुंदर क्षण आणि दिवाळीचा शेवटचा दिवस. तर भाऊबीजेला भावाचे औक्षण कसे करावे आणि भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय आहे आणि एक अशी भेटवस्तू आहे की जी भा बहिणीने भावाला गिफ्ट करायची आहे. फक्त पंधरा रुपयाची ही वस्तू तुम्ही भावाला नक्की द्या. या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भाऊबीजेचंच दुसरं नाव आहे यमद्वितीया. यमद्वितीया म्हणजे काय? तर या दिवशी यम हा आपल्या आपली बहीण यमुना हिच्याकडे जेवायला गेला होता. हा दिवस आपण यमद्वितीया किंवा भाऊबीज या नावाने साजरा करत असतो. प्रत्येक बहिणीनं आपल्या घरी भावाला बोलवून त्याची त्याचं व्यवस्थित औक्षण करायचं असतं, त्याला जेवू घालायचं असतं आणि आपल्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी यमदेवाकडे प्रार्थना करायची असते. त्याच्यासाठी आपण भाऊबीज ही साजरी करतो. यमदेवाकडून आपल्या भावाचं रक्षण व्हावं, आपल्या भावाला उदंड आयुष्य लाभावं, कुठलीही अघटित घटना त्याच्या बाबतीत घडू नये, त्याला त्याच्या आयुष्यात सुख समृद्धी मिळावी, यासाठी प्रत्येक बहिणीनं भाऊबीजेला आपल्या भावाला ओवाळायचं असतं. तर या भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय आहे, चला आपण बघूयात. तर उद्या दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी भाऊबीज आहे. तर भाऊबीजेचा मुहूर्त काय आहे, तर सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत हा आपल्याला अभिजित मुहूर्त आहे. आणि दुसरी वेळ म्हणजे दोन वाजून अठरा मिनिटांपासून तीन वाजून पाच मिनिटांपर्यंत हा विजय मुहूर्त आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही वेळेत ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही भावाचं औक्षण करायचं आहे. पण आता धावपळीचे दिवस आहेत आणि पहिल्यासारखी कुठलीच गोष्ट राहिलेली नाही, तर सगळ्या या गोष्टी आपण आपल्या सोयीनुसार करत असतो. बहिणीने भावाच्या घरी जायला किंवा भावाने बहिणीच्या घरी यायला खूप वेळ जात असतो. त्यामुळं हा दिवस हाच भाऊबीजेचा दिवस आहे. तुम्हाला ज्या वेळेला शक्य होईल त्या वेळेला तुम्ही भावाचं औक्षण करायचे. हा शुभ मुहूर्त भेटला नाही म्हणून काय करायचं, ओवाळ ओवाळायचं का, तर हा विचार तुम्ही अजिबात करू नका. कोणत्याही वेळेत तुम्ही या दिवशी भावाला ओवाळू शकता. आता ज्या बहिणींना भाऊ नाही आहे त्यांनी काय करायचं, तर ज्या बहिणींना भाऊ नाही आहे त्यांनी संध्याकाळच्या वेळेला चंद्राची पूजा, जशी आपण कोजागिरी पौर्णिमेला करत असतो, तर चंद्रालाही भाऊ मानून आपण चंद्रदेवाची पूजा करू शकतो. किंवा एखादा मानलेला भाऊ असला तर त्याचं औक्षण करा, काहीही हरकत नाही. आणि ज्या भावाला बहीणच नाही आहे त्यांनी आपल्या एखादी जवळची व्यक्ती की जी आपल्याला खूपच प्रिय आहे आणि ती बहीण म्हणून आपल्याला खूप जवळची वाटते, तर अशा व्यक्तीकडून औक्षण करून घ्या, कारण हा दिवस औक्षण केल्यानंतर भावाच्या आयुष्याची प्रगती होते, त्याच्या आयुष्यात सौख्य नांदतं, त्याच्या कामात यश येतं. म्हणून यमद्वितीयेला भाऊबीजाचं औक्षण हे नक्की करावं. आता औक्षण कसं करायचं, तर सकाळी भावाला आपल्या मस्त उटणं तेल लावून व्यवस्थित चोळून आंघोळ घालायची. त्याच्यानंतर आपण एक पाट घ्यायचा, पाटावरती भावाला बसवायचं, त्याच्या कडेनी छान रांगोळी काढायची आणि आपणही ओवाळताना खाली बसायचं नाही, आपल्याही पायाखाली काहीतरी आसन घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला हळद, कुंकू, अक्षदा, एखादी सुपारी, नाणं किंवा सोन्याची वस्तू कोणतीही असेल, अंगठी असेल किंवा काहीही जे तुम्हाला शक्य आहे ते, तर ते ताटात घ्यायचं आहे. दोन दिवे घ्यायचे आहेत. आता काही ठिकाणी पद्धत असते की आपण जे आरतीसाठी, देवाच्या आरतीसाठी वापरतो तर ते दोन दिवे आमच्याकडे तरी वापरले जातात, पण खूप ठिकाणी म्हटलं जातं किंवा काही ठिकाणी अशी प्रथाही आहे की यमदेवाला पूजायला आपण कणकेचा दिवा वापरतो, यमदेवाच्या पूजेसाठी कणकेचा दिवा वापरतो. तर कणकेचा एक दिवा बनवतात, दोन मुटके बनवतात आणि त्याच्या थ्रूही भावाचं औक्षण केलं जातं. तुमच्या घरी, तुमच्या गावाकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीचा दिवा तुम्ही वापरा आणि भावाचं औक्षण करा. पहिल्यांदा कुंकवाचा टिका लावायचा, त्याच्यावरती थोड्या अक्षदा चिटकवायच्या, थोड्या तरी अक्षदा त्या कुंकवाच्या टिकलीला चिकटल्या पाहिजेत. डोक्यावरती टोपी ही कंपल्सरी घालायचीच. त्याच्यानंतर गोड मिठाई असेल तर ती खायला द्यायची, सोनं असेल तर ते त्याच्या कपाळाला लावायचं, सोनं सुपारी जे काही नाणं घेतले ते कपाळाला लावायचं आणि क्लॉकवाईज फिरवायचं, पुन्हा ताटाला लावायचं, पुन्हा एकदा क्लॉकवाईज फिरवायचं, पुन्हा ताटाला लावायचं, असं तीन वेळा करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण भावाला ओवाळायचं आहे. आणि जर भाऊ मोठा असेल तर त्याचा आशीर्वाद घ्या, आणि जर बहीण मोठी असेल तर भावानी बहिणीचा आशीर्वाद घ्यायचा. रक्षाबंधनाला बहिणी भावाला राखी बांधते का, तर बहिणीचं भावाने रक्षण करावं असं जरी असलं तरी भाऊबीजाला भाऊबीजेला यमा यमदेवापासून आपल्या भावाचं रक्षण व्हावं म्हणून बहिणीनं भावाला ओवाळायचं असतं. आणि प्रत्येक वेळी भावाकडूनच गिफ्ट घ्यायचं असंही नाही. बहिणीने काहीही शक्य नसेल तर एक नारळ आणि त्याला करगोटा बांधलेला काळ्या कलरचा करगोटा असतो तर तो गुंडाळायचा आणि ही भेटवस्तू आपल्या भावाला द्यायची आहे. बहिणीनंही भावासाठी काहीतरी करण्याचा हा दिवस असतो आणि त्याच्या आयुष्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे नारळ आणि एक करगोटा की जो त्याची रक्षण करेल, या गोष्टी आपल्या भावाला फक्त पंधरा ते वीस रुपयाच्या या गोष्टी द्यायला अजिबात विसरायचं नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही गिफ्ट द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता, पण अशा पद्धतीनं तुम्ही भावाचं औक्षण करायचं आहे.
नक्कीच तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होईल आणि तुमचं नातं हे अतूट राहील. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.